नमस्कार, मी नम्रता. Vision Maharashtra न्यूजच्या वृत्तवाहिनीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. श्री कोपिनेश्वर सांस्कृतिक न्यासातर्फे चैत्र शुद्ध प्रतिपदा म्हणजेच गुढीपाडवा या दिवशी नववर्षाची स्वागत यात्रा मंगळवार नऊ एप्रिल रोजी सकाळी सात वाजता ठाणे शहरात निघणार आहे. यावर्षी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे स्वागत यात्रेत सहभागी होणार आहे. यावर्षी तरुण उद्योजक अर्जुन देशपांडे स्वागताध्यक्ष म्हणून लाभले आहेत. सकाळी ठीक सात वाजता श्री कोपिनेश्वर पालखीचे पारंपरिक प्रथेनुसार वाजत गाजत प्रस्थान होणार आहे. प्रथम ठाण्यातील श्री सिद्धिविनायकांचं दर्शन घेऊन पालखी व इतर पादचारी जांभळी नाका, रंगो बाबूजी चौक या मार्गाने दगडी शाळेकडे निघतील. त्यावेळी तलावपाळीवर उभे असलेले चित्ररथ आपल्याला क्रमानुसार पालखीबरोबर येऊन पालखीचे रूपांतर भव्य अशा स्वागत यात्रेत होईल. ही स्वागत यात्रा पुढे आराधना सिनेमा, हरिनिवास चौक, गोखले रोडपर्यंत येईल, तर पुढे राममारुती मार्ग, पुन्हा गाडगीळ चौक, तलावपाळी मार्गे पुन्हा श्री कोपिनेश्वर मंदिरातील मंदिरात आरती व प्रसाद वाटप झाल्यानंतर कार्यक्रमाची सांगता होईल, अशी माहिती आज पत्रकार परिषदेत देण्यात आली आहे. श्री कोपिनेश्वर सांस्कृतिक न्यासातर्फे आज पत्रकार परिषद पार पडली आहे. या पत्रकार परिषदेत अधिक माहिती त्यांनी दिली आहे.
आत्तापर्यंत सगळ्यांच्या सहकार्यातनं आपण ही यात्रा संपन्न करतच असतो, पण यावर्षीचं एक वेगळं पण असं की वयाच्या एकविसाव्या वर्षी आपलं स्वतःचं एक नाव सिद्ध केलेलं आणि जेनरिक फार्माचे जनते श्री अर्जुन देशपांडे यांनी आपलं स्वागताध्यक्षपद स्वीकारलेलं आहे. आत्तापर्यंत आपण वेगवेगळे प्रयत्न युवकांनी ह्या सगळ्याशी जोडलं जावं म्हणून करत असतो, कारण आपण असं म्हणतो की जेव्हा युवकांच्या हाती आपली संस्कृती सोपवली जाते तेव्हा ती निश्चित स्वरूपाने आणि चांगल्या हातातनं पुढे जाते. आणि त्यामुळे यावर्षीचे आमचे निमंत्रक आणि आमचे स्वागताध्यक्ष हे दोन्ही तड तरुण तडफदार नेतृत्व आहे आणि अशा नेतृत्वाच्या हातामध्ये आपली ही सगळी धुरा सोपवणं आणि त्यामुळे अशी खात्री आहे की त्यांच्या दोघांच्या माध्यमातनं आपण शाळा, कॉलेजेस आणि शिवाय ठाण्यातल्या वेगवेगळ्या ठिकाणाहून जिथे जिथे यूथ आहेत त्या यूथना असं आवाहन करतोय की ही सगळी परंपरा आणि संस्कृती टिकवण्याचं काम आपण करणार आहात आणि त्यांचा आदर्श आणि त्यांचं उद्दिष्ट जे आहे की ह्या सगळ्यांनी ठाण्यामध्ये एकत्रित यावं आणि भव्य दिव्य अशी यात्रा करावी, त्या दृष्टीने आम्ही सगळ्यांना आवाहन करतो. साधारण आपण तीन विषय दिलेले होते यावर्षी थीमसाठी. एक श्रीराम, दुसरी होती की शिवराज्याभिषेकाचा साडेतीनशेव्या वर्षाची सांगता आणि राष्ट्रीय संत, अशा अनुषंगाने आपण थीम दिली होती. आणि साधारण पंचावन्न ते साठ प्रत्यक्ष चित्ररथ आणि याशिवाय पायी चालणारे किंवा बॅनर्स घेऊन सोसायटींचा सहभाग असणाऱ्या जवळजवळ पंधरा ते वीस सोसायटी काही स्वरूपामध्ये या यात्रेमध्ये सहभागी होतील आणि काही जण प्रत्यक्ष आपल्या सदनिकेच्या बाहेर या आपल्या मार्गावरती नववर्ष स्वागत यात्रेचं स्वागत करण्यासाठी सिद्ध असतील.
प्रत्यक्ष ह्या मुख्य यात्रेकडे त्या येणार नाहीत, त्यांच्या त्यांच्या भागामध्ये या यात्रा काढल्या जाणार आहेत, ज्याच्यामध्ये ठाणं आहे, ऋतू पार्क आहे, घोडबंदर आहे, समतानगर आहे, लोढा अमारा आहे, कळवा आहे, या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या यात्रा निघणार आहेत. वर्षी म्हणजे जशी आपण इथे मुख्य यात्रेमध्ये स्पर्धा घेतो तशाच स्पर्धा त्या यात्रांमध्येही होणार आहेत, ज्याच्यामध्ये वेशभूषा स्पर्धा आहे, रील्सची स्पर्धा आहे, सेल्फी विथ स्वागत यात्रा. सेल्फी विथ स्वागत यात्रा ह्या अशासाठी मी म्हणेन की त्या अनुषंगाने या सगळ्या युवकांचा किंवा प्रत्यक्ष यात्रेमध्ये सहभाग वाढतो आणि त्यामुळे आपल्याला रुचलेल्या, आपल्याला भावलेल्या थीम बरोबर ती आवर्जून युवकांनी सेल्फी विथ स्वागत यात्रा हे काढावं आणि आपला सहभाग नोंदवावा. संपूर्ण ठाण्याची यात्रा आहे आणि त्यामुळे जे ठाणेकर आहेत ते सगळे या यात्रेमध्ये आवर्जून स्वतःहून येतात. त्यामुळे निमंत्रणाची आत्तापर्यंतच्या परंपरेनुसार कधीही आम्हाला आवश्यकता वाटली नाही. आपली यात्रा समजून सगळे मान्यवर स्वतःहून येतात.
मला वाटतं एवढ्या वर्ष चोवीस वर्षापासून आपण सगळ्यांचा एक्सपिरियन्सने आणि यावर्षी यूथच्या नवीन कल्पनेने आपण ही स्वागत यात्रा आपण ही पुढे नेतो आणि आपल्या परंपरेला अजून जागृत ठेवण्याकरता आणि वाढवण्याकरता आपल्या ठाणे शहरामध्ये ही जी स्वागत यात्रा एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये, भव्य दिव्य प्रमाणामध्ये आपण श्री कोपिनेश्वर देवळातनं आपण सकाळी ठीक सात वाजता सुरू करणार आणि ती पूर्ण ठाण्यामध्ये आपण ती पार पाडणार, वेगळे वेगळे लोक तिथे जोडत जाणार, अशी स्वागत यात्रा असणार आहे. आणि मला वाटते की माझं हे भाग्य आहे की आज एकविसाव्या वर्षी मी इथे या न्यासातर्फे मला तुम्ही स्वागत अध्यक्षाचा ऑपॉर्च्युनिटी दिली आहे त्याच्याबद्दल, आणि ह्याच्याकरता नक्कीच अजून मोठ्या प्रमाणामध्ये यूथला, कॉमन लोकांना आपण या यात्रेमध्ये जोडायचा पूर्ण फोकस करू.
ठाणे लोकसभेसाठी धनुष्यबाण या चिन्हावर निवडणूक लढवण्याची कोणत्याही प्रकारची ऑफर आपल्याला नव्हती, असा खुलासा माजी खासदार डॉक्टर संजीव नाईक यांनी केला आहे. नाईक यांच्या या खुलाशामुळे ते धनुष्यबाण या चिन्हावर लढणार असल्याची शक्यता आता धूसर झाली आहे. दुसरीकडे ठाण्यात नाईक की सरनाईक याबाबत वरिष्ठ पातळीवर निर्णय होणार असून जो समुद्रात पोहतो त्याला स्विमिंग पूलमध्ये पोहण्याची गरज नाही, असं वक्तव्य यावेळी संजीव नाईक यांनी केल्याने सर्वांच्याच भुवया उंचावल्या आहेत. मुख्यमंत्र्यांचा बालेकिल्ला असलेल्या ठाणे आणि कल्याण लोकसभेच्या जागांचा तिढा अद्याप सुटलेला नाहीये. ठाणे लोकसभेवरील आपला दावा अद्यापही भाजपने सोडलेला नाही. त्यामुळे या दोन्ही लोकसभा मतदारसंघांचा सस्पेन्स अद्याप कायम असल्यानं या जागांवरील उमेदवार देखील जाहीर करण्यात आलेला नाहीये. ठाणे लोकसभेसाठी शिवसेनेकडून आमदार प्रताप सरनाईक, रवींद्र फाटक आणि नरेश म्हस्के यांच्या नावाची चर्चा आहे, तर भाजपकडून संजीव नाईक यांच्या नावाची चर्चा आहे. मंगळवारी संजीव नाईक यांनी ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांची भेट घेऊन विविध विकास कामांचा आढावा घेतलाय. नाईक यांच्या या ठाणेवारीमुळे नाईक हे देखील ठाणे लोकसभेच्या निवडणुकीच्या रिंगणात असल्याचे संकेत दिले आहेत. नाईक यांनी ठाणे लोकसभा धनुष्यबाण या चिन्हावर लढावी अशी चर्चा सुरुवातीला होती, मात्र अशा प्रकारची कोणतीही ऑफर आपल्याला नव्हती, असा खुलासा संजीव नाईक यांनी केला आहे.
माननीय आयुक्त साहेबांची एक सदिच्छा भेट, कारण नवीन आयुक्त साहेब आलेले आहेत ठाण्याच्या अनेक गोष्टी त्यांच्या कानावर घालणं हे क्रमप्राप्त होतं. माझ्यासोबत सन्माननीय संजय वाघुले साहेब आणि आमचे सर्व सहकारी भारतीय जनता पक्षाचे या ठिकाणी माझ्यासोबत या ठिकाणी आले. कसं असतं की पावसाळ्याच्या पूर्वीच्या अनेक गोष्टी म्हणजे जसं आपण आता नाले सफाई असेल, या ठिकाणी शहरामध्ये वेगवेगळे डायव्हर्जन झालेले आहेत, जी काही ट्रॅफिकची समस्या या ठिकाणी आहे, तशाच पद्धतीनं शहरामधल्या ज्या काही महत्त्वाच्या पावसापूर्वीच्या गोष्टी आहेत आणि कसं आहे की आचारसंहिता लागल्यामुळे काही विषय हे आचारसंहितेच्या एकंदरीतमुळे अडकलेले आहेत, तर त्याचं नियोजन चांगलं व्हावं. सदिच्छा भेटीच्या बरोबर काही जुजबी अशा गोष्टींवरती चर्चा झाली आणि माननीय आयुक्त साहेबांनी त्यांचं नियोजन सांगितलेलं आहे की बाबा आम्ही पोलीस आयुक्तांच्या बरोबर बसून ट्रॅफिकचं नियोजन करू, महानगरपालिकेचे अधिकारी, पोलीसचे अधिकारी आणि इतर जे आवश्यक असेल ज्या काही जसं एम एम आर डी असेल, M S R D C असेल, या सर्वांच्याबरोबर बसून ठाण्याचं नियोजन कसं चांगलं होईल याच्या संदर्भामध्ये त्यांनी आम्हाला ठोस माहिती दिली आणि मला विश्वास आहे की नवीन आयुक्तांच्या नेतृत्वाखाली जसं बांगर साहेबांनी काम केलेलं आहे तसंच पद्धतीनं हे आयुक्तसुद्धा या ठिकाणी काम करतील असा विश्वास त्यांनी दिलेला आहे. आणि आता त्यांनी त्याचा अभ्यास करतील, शहराचा शेवटी शहर मोठा आहे आणि या शहराचा पूर्ण अभ्यास करतील आणि पुढचं नियोजन करून शहराच्या लोकांना कशा पद्धतीच्या जास्त सुविधा मिळतील याच्यासाठी त्यांचा प्रयत्न असतो.
तर नवी मुंबईला धरण आहे, मात्र या ठिकाणी ठाण्याला धरण आहे, अजून ती बाब पुढे आलेली नाही.
निश्चितपणे या ठिकाणी ह्या गोष्टीची कमतरता नेहमीच भासत असते आणि नेहमीच आपल्याला कोणावरती अवलंबून राहावं लागतं. भविष्यामध्ये ह्या महापालिकेला सुद्धा स्वतःचं धरण असावं अशी पूर्वीपासून भारतीय जनता पक्षाची मागणी पूर्वीपासूनच आहे. सभागृहामध्ये नेहमी चर्चाही झालेली आहे. राज्यस्तरावर आहे माननीय मुख्यमंत्री साहेब आणि दोन्ही उपमुख्यमंत्री साहेब हे या विषयाच्या संदर्भात गंभीर आहेत आणि त्यांनी गांभीर्याने हा विषय घेतलेला आहे. मला विश्वास आहे की नजीकच्या काळामध्ये हा कायमस्वरूपी प्रश्न हा लवकरच सुटेल अशी मला अपेक्षा आहे.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत.
घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
मार्च महिना सुरू झाला की वेध लागतात ते रसरशीत मधुर हापूसाचे. मार्च महिन्याच्या पहिल्या आठवड्यात हापूस यायला सुरुवात झाली असली तरी या आठवड्यात ही आवक भरपूर प्रमाणात वाढली आहे. तसेच दरही गेल्या वर्षीपेक्षा यंदा सर्वसामान्यांच्या आवाक्यात असले तरी मागणी हवी तशी नसल्याची खंत विक्रेत्यांनी व्यक्त केली आहे. गुढीपाडव्याला बहुतांश खवय्ये आंबा खायला सुरुवात करतात. यंदा हा सण लांबल्याने हापूसची खरेदीही लांबली आहे. त्यामुळे गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर हापूसची खरेदी वाढण्यास सुरुवात होईल अशी आशा विक्रेत्यांना आहे. फळांचा राजा म्हणून ओळखला जाणारा हापूस ठाण्याच्या बाजारपेठेत दाखल झाला आहे. ठाण्याची बाजारपेठ ही हापूसची मोठी बाजारपेठ म्हणून ओळखली जाते. गोखले रोड, विष्णुनगर, राममारुती रोड या ठिकाणी हापूसच्या विक्रीसाठी दुकाने तयार केले आहेत. विक्रेत्याने तीन तीन महिन्यांसाठी या जागा बुक करून ठेवल्या आहेत. जूनपर्यंत हापूसची खरेदी होत राहते, त्यामुळे फेब्रुवारी ते जूनपर्यंत या जागा बुक केल्या जातात. ग्राहकांच्या नजरेस पडतील अशा ठिकाणी ही दुकाने उभारली जातात. पुढील काही दिवसात ग्राहक मोठ्या संख्येने दुकानांमध्ये आंबा खरेदीसाठी वळतील अशी आशा ठाण्यामधील विक्रेत्यांनी यावेळी बोलून दाखवली आहे. गेल्या काही वर्षात हापूसच्या दरांनी सर्वसामान्यांच्या तोंडचं पाणी पळवलं होतं. यंदा मात्र दर आवाक्यात असून पाचशे रुपयांपासून दीड हजार रुपयांपर्यंत देवगड रत्नागिरी हापूस उपलब्ध आहे. गेल्या वर्षी हजार ते बावीसशे रुपये डझन होते, तर यंदा पन्नास ते साठ टक्क्यांनी दर कमी झाले आहेत. पण सध्या हवे तसे ग्राहक आलेले नाही असं विक्रेत्यांनी सांगितलंय. गेल्या वर्षी गुढीपाडवा मार्च महिन्यात असल्याने खरेदी लवकर झाली होती. यंदा पंधरा दिवस हा सण पुढे गेल्याने अद्याप समाधानकारक खरेदीला सुरुवात झालेली नसल्याचंही विक्रेत्यांनी सांगितलंय. खणाच्या गुढींना पारंपरिकतेचा साज, सण गुढीपाडव्याचा विश्वास गतिमंद सेवा केंद्राचा उपक्रम. गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर ठिकठिकाणी गुढी उभारली जाते. अशातच विश्वास गतिमंद सेवा केंद्र येथे विशेष मुलं पारंपरिक गुढीसोबत विविध रंगी खणाचे तोरण बनवण्यात व्यस्त आहेत.
विश्वास गतिमंद सेवा केंद्रातील मुले दरवर्षी गुढीपाडव्यासाठी पारंपरिक अशा गुढी बनवतात. मणी ओवणे, फुलांच्या माळा बनवणे, रंगसंगती निवडणे यातून मुलांच्या बुद्धीला चालना मिळते. याच अनुषंगाने जरीचे कापड, सिल्वर गडू, मणी, पाट, मोतीमाळा, नारळ यांचा वापर करून गुढी बनवतात. या कामाला मुलांनी सुरुवात केली असून यंदा पारंपरिक गुढीसोबतच खणांचं तोरण देखील मुलं बनवतायत. विविध रंगसंगतींच्या खणांचे कापड निवडून ही मुले आकर्षक अशी तोरण बनवित असून त्याला विशेष अशी मागणी देखील आहे. त्यासाठी लेस, गोंडा, खणाचे कापड, गोल्डन मनी आणि बेल याचा वापर करतायत. प्रदर्शनात देखील याची मागणी वाढली असून यंदा नववर्षाच्या स्वागतासाठी या तोरणाला विशेष अशी मागणी आहे. तर खणाच्या तोरणाला अमेरिकेतूनही मागणी करण्यात आली आहे. पारंपरिक गुढीसोबत यंदा खणाच्या तोरणाला अमेरिकेतून मागणी असल्याची माहिती मार्गदर्शक मीना क्षीरसागर यांनी दिली आहे. आतापर्यंत शंभरहून अधिक तोरणांची विक्री झाली असून जशा ऑर्डर येतील त्याप्रमाणे बनवून दिले जात आहेत. खणांच्या तोरणांची किंमत चारशे रुपये तर पारंपरिक गुढी तीनशे रुपये आणि मुलांनी रंगवलेले कापडी बॅग दीडशे रुपये देखील येथेही मुलं बनवत आहेत. या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Vision Maharashtra News ही वृत्तवाहिनी. Vision Maharashtra न्यूजच्या फेसबुक चॅनलला व युट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.